नमस्कार सर्वांना, मी आहे अर्पिता आणि माझ्या कुकिंग ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज मी रेसिपी करणार आहे ती म्हणजे भरलं कारलं, जे कोणीही चवीनं आणि आवडीनं खाईल असं हे कारलं होतं, भरून केलेलं, एकदम मस्त आणि टेस्टी होतं. आणि याच्यासाठी मी आता मिठामध्ये 2 तास भिजत घातली होती कारली स्वच्छ होण्यासाठी पाण्यात. आणि असे हे छेद दिलेले आहेत, उभे छेद द्यायच्यात आणि त्याच्यातून जे बिया असतात आतमध्ये त्या थोड्या काढून घेतलेल्या आहेत. सगळ्या बिया स्वच्छ करून घ्यायच्या आहेत असे छेद देऊन. तिन्ही कारल्यांना मी असे छेद देऊन बिया काढून घेतलेल्या आहेत, जेणेकरून आपल्याला जे स्टफ करायचं आहे, मसाला करायचा आहे तो त्या ह्या कारल्यामध्ये भरता यावा. आणि कारल्याचं थोडंसं कडवटपणा कमी येण्यासाठी मी याला मीठ आणि हळद लावलेलं आहे. आणि हे थोडा वेळ एक अर्धा तास ते 1 तास मी मुरवत ठेवणार आहे, जेणेकरून त्याला पाणी चांगलं सुटतं आणि त्यातलं ते कारले पिळून आपल्याला त्यातला थोडासा कडवटपणा कमी करता येतो. त्याच्यासाठी मी एक तासभर ही मिठात भिजत ठेवलेले आहेत कारली. आणि त्याच्यासाठी जो मसाला करायचा आहे भरायचा, त्याच्यासाठी मी 1 चमचा तीळ, पाव चमचा जिरे आणि पाव वाटी होईल एवढं सुकं खोबरं घेतलेलं आहे आणि पाव वाटी होईल एवढे हे शेंगदाणे घेतलेले आहेत. आणि हे चांगले परतून चांगले फ्राय करून घ्यायचे आहेत. आणि त्यामुळे फ्राय केल्यामुळे एकदम छान असं चवीला टेस्टी असा खमंग मसाला हा बनतो. त्याच्यासाठी मी चांगलं फ्राय करून घेतलेले आहे. आणि कारली 1 तासानंतरच मी काढलेली आहेत आणि ही पिळून अशी घेतलेली आहेत. आणि वरचं हे थोडेसे कारल्याचे टोकं असतात ती अशी चाकूने मी काढून घेतलेली आहेत. मोठी मोठी टोकं जी आहेत ती प्लेन करून घेतलेली आहेत ही तिन्ही कारली. आणि हा मसाला थंड झालेला आहे, मिक्सरमध्ये चांगला बारीक करून घेणार आहे. हा मसाला बारीक करताना पाणी बिलकुल पण ॲड करायचं नाही आहे, असा कोरडाच हा मसाला बारीक करून घ्यायचा आहे. आणि ते वरवंट मी खलबत्त्यामध्ये आलं लसूण एक 4-5 पाकळ्या घ्यायच्या आहेत लसणाच्या आणि आल्याचा छोटासा तुकडा आणि ही कोथिंबीर हे चांगले बारीक पेस्ट करणार आहे चेचून. आलं लसूण याच्यामुळे छान असा स्वाद येतो, आलं लसूण पेस्ट त्यामुळे घालायची आहे. आणि आता हा बारीक केलेला मिक्सरमध्ये मसाला मी काढून घेतलेला आहे बाउलमध्ये आणि याच्यामध्ये आलं लसूण पेस्ट जी केली होती ती सुद्धा घातलेली आहे. आणि याच्यामध्ये आता चवीनुसार याच्यामध्ये मीठ घालायचं आहे. कारला पण स्वच्छ केलं होतं, पाणी काढून गाळून घेतलं होतं.
आणि ऑलरेडी त्याला थोडंसं मीठ असतं, त्यामुळे मी ह्याच्यामध्ये कमीच प्रमाणात असं मीठ वापरलेलं आहे मसाल्यासाठी. आणि ही कांदा लसूण चटणी, आपली घरगुती मिसळलेली चटणी याच्यामध्ये मी घातलेली आहे आणि थोडीशी हिंग पावडर घालायची आहे. आणि आता हे चांगलं मिश्रण मी मिक्स करून घेतलेलं आहे. आणि हा मसाला मी हा चांगला स्टफ करून घेते. या कारल्याच्यामध्ये छेद दिलेले आहेत भागात आणि तिन्ही कारली मी अशीच भरून घेतलेली आहेत. आणि पॅनमध्ये तेल घेऊन त्याच्यामध्ये ही 2 मिनटं परतून घ्यायचे आहेत आणि 2 मिनटासाठी वाफवून घ्यायचे आहेत. थोडा वेळ मी झाकून ठेवणार आहे एक 2 ते 3 मिनटासाठी. आणि 2-3 मिनटं वाफलल्यानंतरच आपल्याला जो उरला होता, स्टफ करून जो मसाला उरला होता याचा कारल्याचा, तो ह्याच्यामध्ये मी घालून घेणार आहे पॅनमध्ये. आणि याच्यामध्ये थोडंसं आता हा कारली शिजण्यासाठी मी याच्यामध्ये थोडंसं पाणी पण घालणार आहे, एक वाटी होईल एवढं, जेणेकरून कारली एकदम चांगली शिजतील. याच्यासाठी मसाला कुठं लागणार नाही, याच्यासाठी हे पाणी घालूनच चांगलं शिजवून घ्यायचं आहे कारली. एक 5-7 मिनटं लागतात आणि एकदम सॉफ्ट झालीत कारली की आपण बंद करून घ्यायचं आहे की आपली कारली शिजतात. आणि आता ही एक साईड शिजलेली आहे, फ्राय झालेली आहे चांगली. आणि परत हे मी परतून थोडा वेळासाठी एक 2-3 मिनटासाठी परत एकदा शिजवून घेतलेले आहेत. आणि कारली चांगली सॉफ्ट झालेली आहेत, शिजलेली आहेत. शिजून हा भरली कारली ही तयार आहे आपली डिश. आणि हा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की तुम्ही मला कमेंट करून सांगा. आणि माझे व्हिडिओ तुम्ही शेअर करत नसाल तर नक्की शेअर करा. माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.